लोककवी वामनदादा कर्डक यांचे शिष्य प्रतापसिंग बोदडे आणि भीमशाहीर विजयानंद जाधव यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त एक अनोखा प्रबोधनपर संगीत कार्यक्रम वामन वेलीवरच्या दोन फुलांचा जन्मोत्सव उत्साहात पार पडलाय.
उस्मानपुरा येथील संत एकनाथ रंगमंदिर येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष कार्यक्रमात गीत, संगीत आणि सामाजिक संदेश यांची सुरेल सांगड घालण्यात आली होती. विशेष म्हणजे प्रबोधनात्मक संगीतांच्या आणि गीतांच्या माध्यमातून समाजाला विचारप्रवृत्त करणारा या सांस्कृतिक उत्साहाचे हे दुसरे वर्ष होते. सादरीकरणामध्ये महाराष्ट्रातील नामवंत आवाज कुणाल वराळे, अजय देहाडे, चेतन चोपडे, संजय भुईगळ, विजय पवार, अक्षय जाधव आणि निकिता बंड हे कलाकार सामाजिक गीतांच्या माध्यमातून बोडदे आणि भीमशाहीर जाधव यांना सुरेल अभिवादन केले. प्राध्यापक दिलीप महालिंगे यांनी या कार्यक्रमाची संहिता आणि निदर्शने केली. कार्यक्रमासाठी रसिकांनी संत एकनाथ रंगमंदिर हे गच्च भरले होते.